राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
2-3 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस
पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे दादा.
तरी किती लोक बसू शकतात इथं?
सगळे मिळून 30-40
खाली खाली
खाली 100.
100 म्हणजे त्या कार्यालय हे चांगलं कार्यालय झालं.
खाली आल्या आल्या खुर्च्या खाली.
100 खुर्च्या आहेत ना खाली? आपण स्वतःच्या घेतलेल्या.
त्या
हे तर ते प्रशस्त.
एक घड्याळ तेच वेळ नवी हे ब्रीदवाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवी वाटचाल करताना उभ्या महाराष्ट्राने देशाने बघितलेलं आहे. विचार तेच पण कार्यालय नवीन, कार्यालय नवीन, विचार तेच घेऊन येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी संघटनात्मक बांधणी, आगामी येणाऱ्या काळात विधानसभा असतील, त्याच्यानंतर नगरपालिका असतील, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांना एक नवी उम्मीद देणारं हे कार्यालय ठरणार आहे.
वरती वरती बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
आणि त्या नव्या उमेदीमध्ये नवनवीन कार्यकर्त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुकींमध्ये संधी देण्याचं काम आणि संघटनेचं काम चालेल.
घडामोडी आहेत ते ह्या कार्यालयाच्या माध्यमातून घडतील का?
विधानसभेचं संघटनात्मक कार्यक्रम का जे काही कामकाज असेल ते या ठिकाणूनच घडणार आहे, हे त्रिकालीबाद सत्य आहे. पण उमेदवार निश्चितीचं का जे काही कारभार असतो किंवा जे त्या बाबतीमध्ये निर्णय जे असतात ते निर्णय हे सगळे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश कार्यालयावरनं चालतील. येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सगळ्यांना वाढताना दिसेल.
दिलेला.
जळगाव जिल्ह्यातले जनतेचे कुठले प्रश्न सोडवले जाणार?
या कार्यालयामध्ये आम्ही नेहमीच या ठिकाणी बसणार आहोत आणि मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या शेतकरी असतील, सगळ्यांचेच प्रश्न, सामान्यांचे प्रश्न असतील, जिल्हा परिषदचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, मंत्री महोदय या ठिकाणी एक प्रतिनिधी ठेवून त्याच्यामार्फत जिल्ह्यातील सगळ्यांचे या ठिकाणी प्रश्न सोडवले जाणार आहेत. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं मंत्री महोदयांच्या अनिलदादांच्या मार्गदर्शनानुसार आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं. हा जळगाव जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला खूप मनापासून आनंद झालेला आहे. अतिशय सुसज्ज असं कार्यालय हे अनिलदादांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.